दरम्यान पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं त्यांचा पत्ता जिजाई बंगल्याचा दिलेला आहे. दरम्यान हा पत्ता अजितदादांच्या बंगल्याचा आहे. या बंगल्याबाहेरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
अमेडिया कंपनीचा पत्ता हा शिवाजीनगर घाडगेनगरमधील एकवीस नंबर सांगण्यात आलेला आहे आणि त्याचाच शोध घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. मी सध्या आहे, आपण या ठिकाणी पाहतोय की घाडगेनगर परिसरातला आहे, सर्वे नंबर एकशे बत्तीस बी एकवीस हा पत्ता दिलेला आहे आणि अमेडिया ही कंपनी नेमकी कुठे आहे ते आपण शोधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. या ठिकाणी अनेक बंगले आहेत, अ, तो ते, अ, ते आहे का ते आपण पाहतोय. खरं तर या परिसरामध्ये अमेडिया कंपनीचा पत्ता जो जो दिलेला आहे तो बोर्ड अजून इथं कुठेही दिसलेला नाही आहे. मात्र जो पत्ता दिलेला आहे एकवीस नंबरचा त्या ठिकाणी आपण अ, चाललेलो आहे. या ठिकाणी पाहतोय की अ, जी कंपनी आहे ती कंपनीचा बोर्ड या परिसरामध्ये आहे का. हा गाडगेनगर परिसर आहे शिवाजीनगरचा आणि याच गाडगेनगर परिसरामधील एकवीस अ, नंबर जो बंगला आहे तो या ठिकाणी अ, पत्त्यात नमूद केलेला आहे. आजूबाजूलाही आपण या ठिकाणी शोध घेतोय, मात्र या ठिकाणी दिसत नाहीये. मात्र जो पत्ता जो दिलेला आहे एकवीस नंबर, तो पत्ता जो आहे तो जिजाई बंगला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या पत्त्यावर अमेडा कंपनीचा कुठलाही बोर्ड या ठिकाणी आपल्याला अ, दिसत नाहीये. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा बंगला कोणाचा आहे, तर या बंगल्यामध्ये पार्थ ajit pawar जे आहेत ते या ठिकाणी भाड्याने राहत असल्याची माहिती आहे ती मिळालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो अ, बंगला आहे तो अविनाश भोसले यांचा आहे आणि पार्थ पवार हे या ठिकाणी भाड्याने राहत असल्याची आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. जो एकवीस नंबरचा जो बंगला आहे तो हा जिजाई बंगला आहे आणि या ठिकाणी आपण जी कंपनी आहे जी अमेडा, त्या कंपनीचा बोर्ड आहे का तो अ, पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय, मात्र या ठिकाणी तो बोर्ड नाहीये. अ, अजूनही या परिसरामध्ये आपण चौकशी करणार आहे की नेमका अ, जो जे पत्ता दिलेला आहे तो पत्ता तोच आहे का. या ठिकाणी आपण पाहतोय की अमेडा अ, जी अ, कंपनी आहे तिचा जो पत्ता आहे तो दिलेला आहे, पण मात्र त्या पत्त्यावर तो बोर्ड सुद्धा नाहीये. मात्र या ठिकाणी जर बघितला तर जिजाई एकवीस हा पत्ता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या परिसरामध्ये अमेडा कंपनी आहे का ते सुद्धा पाहणार आहोत. मात्र जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर तरी आत्ता या ठिकाणी जिजाई बंगला जो पार्थ पवार यां हे या ठिकाणी राहत असल्याची माहिती आहे.
Zee twenty-four Taas.